छोट्याशा पत्र्याच्या घरात राहत असताना बघितलेलं एक स्वप्न होत जे स्वप्न नेहमी स्वप्नच राहील असं माहिती होत आज ते स्वप्न पूर्ण होते आले तू फिती जिद्दना सोडली झेप घेतली आकाशी स्वप्ने झाली पुरी लढलो अन्न जितलो बे काटच्या वाटवरी भी, काट भी आज मला सलाम करी या मातीही न बळ लढण्याला अन भिडण्याला माझा मल्हारी खंडोबा पाठीशी लढलो पण रडलो नाही हासिल मी जीत ही केली आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्या संकल्प हम तो निकल पडे हर द्वार खोल